नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक यांनी नागपुरात घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत एक धक्कादायक जे वक्तव्य आहे हे केलेले आहे. गणेश नाईक म्हणतात की मी अंबानी यांना एक पत्र लिहिले, गुजरातमध्ये तुम्ही वनतारा तयार केला तसंच महाराष्ट्रात सूर्यतारा निर्माण करा असं त्यांनी म्हटलंय. त्यासाठी ठाणे जिल्ह्यात एक जागा देखील त्यांनी शोधून काढली, ज्या ठिकाणी दोन्ही बाजूंनी समृद्धी महामार्ग आहे. वनताराच्या धर्तीवर महाराष्ट्रात सूर्यतारा उभारला जाणार आहे. त्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह वन विभागाचे सचिवांसह इतर 3 अधिकारी वनतारा इथं भेट द्यायला गेले होते. यात फक्त अंबानी नाही तर अदानी किंवा आणखी कुठलीही कंपनी समोर आली तरी त्यांना आम्ही संधी देऊ असं वनमंत्री म्हणाले. वनमंत्र्यांच्या या विधानानंतर काही प्रश्न उपस्थित होत आहे मित्रांनो. महाराष्ट्राच्या वन विभागात खासगी कंपन्यांना आणण्याची गरज का पडते हा प्रश्न मी तुमच्यासमोर उपस्थित करतो. सरकारी ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर किंवा रेस्क्यू सेंटर असताना खासगी कंपन्यांना आणणं गरजेचं आहे का? आणि अशा खासगी कंपन्या आल्या तर त्यातून काही प्रश्न उद्भवू शकतात का? या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत बघूयात मित्रांनो. तत्पूर्वी वनमंत्री गणेश नाईक नेमके काय म्हणाले हे आपण आजच्या व्हिडिओत बघूया. तर गणेश नाईक 2 दिवसाच्या नागपूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांची 2 दिवस आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलं की वाघ आणि माणसामधला संघर्ष टोकाला गेलाय, अशा स्थितीत वन विभाग वाघांना दुसरीकडे पाठवणार आहे का, असा काही विचार करताय का, अशा प्रश्नावर उत्तर देताना अंबानीच्या जामनगर इथल्या वनतारा या रेस्क्यू सेंटरचं त्यांनी तोंड भरून कौतुक केलं. नाईक पुढे म्हणाले की 2002 साली आपल्या महाराष्ट्रात 103 वाघ होते. आज 2025 ला 443 जे वाघ आहेत ते झाले आहेत. ताडोबा कोरपेक्षा बफर झोन मध्ये वाघ जास्त झाले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात वाघांची संख्या जास्त आहे, जमीन तेवढीच आहे, पण मानव आणि वाघांची संख्या ही कंटिन्युअसली वाढते. नाईक पुढे पत्रकारांना म्हणाले की गेल्या 5 तारखेला मी स्वतः मिलिंद म्हैसेकर, शोभिता विश्वास, श्रीनिवासराव आम्ही चौघेजण गुजरात स्थित वनतारा इथे गेलो होतो. तिथं साधारण 250 वाघ आहेत आणि 200हून जास्त बिबटे आहेत. शामरू गेंडे पकडून 1.5 लाख जीव वनतारा इथं आहेत. वाघांना एक्सपोर्ट करण्याचा प्रस्ताव नाही, पण विदेशात खासगी प्राणी संग्रहालय आहे असं ते या पत्रकार परिषदेत म्हणाले. केंद्र सरकारच्या अंतिम मंजुरीच्या अधीन राहून सरकार वनतारासारखा प्रस्ताव तयार करू शकतो असे ते पुढे म्हणाले. पुढे ते म्हणतात की रिलायन्स कशाला, अदानींनी स्वारस्य दाखवला किंवा दुसऱ्या कंपन्यांनी स्वारस्य दाखवला तर ठाणे जिल्ह्यासह विदर्भात या गोष्टी करता येतील असं ते म्हणाले. तर मित्रांनो, असे रेस्क्यू सेंटर हे खासगी कंपन्यांना न देता सरकारचा वन विभाग का उभारत नाही असा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता आणि या प्रश्नावर त्यांनी उत्तर दिलं की अनेक रेस्क्यू सेंटर आहेत आणि सरकार अजूनही रेस्क्यू सेंटर उभारत आहे असं उत्तर त्यांनी दिलं. तसंच वनतारामध्ये न्यूरॉन पासून किडनी पासून सगळ्या शस्त्रक्रिया या आधुनिक पद्धतीनं केल्या जातात.
तिथं 1.5 लाख प्राणी व्यवस्थित राहतात. त्यामुळे असं सेंटर आपल्याकडे असावं असा विचार असल्याचं नाईक म्हणाले. तर मित्रांनो, हा सर्वात मोठा प्रश्न आहे की वन विभागात खासगी कंपन्यांना आणण्याची गरज का आहे? सरकारचे देखील काही रेस्क्यू सेंटर आहेत. भारतातलं पहिले ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर नागपुरात आहेत. यात अनेक प्राण्यांवर यशस्वी उपचार झालेले आहेत. मग प्राणी बचावासाठी सरकारी पातळीवर, वन विभागाच्या पातळीवर उपाययोजना होण्याऐवजी खासगी कंपन्या का येत आहे, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर मी गणेश नाईक यांना एक प्रश्न विचारू इच्छितो की आपल्याकडे सगळ्या व्यवस्थित असताना या खासगी कंपन्यांना आणण्याचा हट्टास तुम्ही का लावलाय? आपल्याकडे चांगली व्यवस्था आहे. प्राण्यांच्या बचावासाठी आपण पशुवैद्यकीय महाविद्यालयांची मदत घेऊ शकतो. इतिहासात प्राण्यांच्या उपचारासाठी अनेक चांगले प्रयोग आपल्या भारतात झालेले आहेत. याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छितो. कळमेश्वर वन परिक्षेत्रातील काटलाबोडी गावाजवळील विहिरीत एक वाघीण पडल्यानंतर त्या वाघिणीला कोणतीही पायाभूत सुविधा नसताना वाचवले आणि महाराष्ट्रात सर्वात प्रथमच वाचवलेल्या वाघिणीला पुन्हा जंगलात सोडल्याची घटना आपण बघितली. राज्यात चांगले पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांची मदत घेऊन वन्य प्राण्यांना आपण वाचवू शकतो. त्यासाठी सरकारची इच्छाशक्ती सुद्धा हवी. मग इतके चांगले जे रेस्क्यू ऑपरेशन्स आहे हे वन्य खात्याअंतर्गत होऊ शकत असेल तर मग रेस्क्यू सेंटरची यंत्रणा खासगी कंपन्यांना देण्याचा हट्टास वनमंत्री यांनी का लावलाय? अंबानीचा वनतारा पण तुम्ही सूर्यतारा करू पाहताय. मग सरकारी तिजोरीतून पगार घेणाऱ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणतं काम करायचं? याचा अर्थ तुमचे अधिकारी एक तर काम करत नाही किंवा ते सक्षम नाही. वन खात्यात खासगी कंपन्यांना आणण्याची गरज काय? इंग्रजांच्या काळापासून फॉरेस्ट स्ट्रक्चर आहे, मी मान्य करतो. काही बदल झाले नाहीत हे मी मान्य करतो, पण त्या लोकांनी मोह घालून दिलं होतं ते जसे तसं सुरू आहे. हा, कायद्यात थोडे बदल झाले नसतील पण स्ट्रक्चर तेच आहे. त्यात चांगली भर घालायची सोडून तुमचा पाया काढून दुसऱ्याला सुपूर्द करत असाल तर याचा अर्थ तुम्ही आणि तुमचे अधिकारी सक्षम नाहीत असा होतो. दुसऱ्यानं काहीतरी केलं म्हणून आपण असंच करायचं हे काही योग्य नाही बाबांनो. आपण काहीतरी नवीन करून त्याचं अनुकरण इतरांनी करायचं ही मानसिकता प्रत्येक माणसाची असायला हवी. तर अजून एक मोठा प्रश्न असा आहे की खासगी कंपन्यांच्या शिरकावाने कोणते प्रश्न निर्माण होऊ शकतात? वनमंत्री गणेश नाईक म्हणाले तसं वन विभागात खासगी कंपन्या आल्या तर वन विभागात भविष्यात काही प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्याच्यामुळे भरपूर काही आव्हानं आपल्या पुढे येऊ शकतात. नैसर्गिक जे स्रोत आहे, जेवढेही नॅचरल रिसोर्सेस आहे, हे डिस्टर्ब होण्याची सुद्धा शक्यता आपण नाकारू शकत नाही. तर मग वन विभागाचं काम आहे मूळ नैसर्गिक स्रोतांचं संरक्षण करणं. जंगल, जंगलामध्ये असणारे प्राणी, तलाव या सगळ्या गोष्टींचं संवर्धन करणं हे वन विभागाचं काम आहे. यामधून वन विभागाला काही महसूल मिळाला नाही तरी चालतो आणि तशी अपेक्षाही आपण करायला नको. पण खासगी कंपन्यांना यात आणला तर तो जसा पैसा लावेल तसा पैसा सुद्धा तो तिथून काढेल. खासगी कंपनी आपल्याला बघणार आहे. यामधून इतक्या वर्षापासून असलेले नैसर्गिक स्रोत डिस्टर्ब होऊ शकतात. यापेक्षा सरकारनं वन विभाग किंवा वन्यजीवांना वाचवण्यासाठी स्वतः पैसा खर्च करायला हवा. तर गणेश साहेब, जर तुम्हाला खाजगीकरण करायचं असेल तर वन विभागात भरपूर काही असे डिपार्टमेंट आहे, त्याच्यात तुम्ही खाजगीकरण करू शकता. जसं की मोडकळीस आलेला सामाजिक वनीकरण किंवा फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांचं खाजगीकरण तुम्ही करू शकता. यामधून तुम्हाला महसूलही काढता येईल, पण नैसर्गिक स्रोतांना डिस्टर्ब करू नका.
यानंतर जे नुकसान होईल ते मोजण्या इतकं राहणार नाही आणि ती भीती मी व्यक्त करतो. ज्या कंपनीवर जबाबदारी आहे त्या खाजगी कंपनीनं हात वरती केले तर तेव्हा काय कराल? तेव्हा ती जबाबदारी तुम्ही स्वीकाराल का किंवा ती जबाबदारी मी स्वीकारेल का? तर याचं उत्तर आहे नाही. याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो. गोरेवाडा प्राणी संग्रहालयासाठी जी कंपनी समोर आली होती, पण नंतर ती कंपनी आर्थिक अडचणीत आली आणि गोरेवाड्याचं काम मागे पडलं. 1995 पासून सुरू असलेला बाळासाहेब ठाकरे आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालयातील इंडियन सफारीचे उद्घाटन ठाकरे सरकारच्या काळातच झालं. याच्यावर महाराष्ट्राचे माजी प्रधान मुख्य वन संरक्षक HS Patil हे सुद्धा गप्प बसलेले नाहीत. HS Patil म्हणतात, मानव आणि वन्यजीव यांच्यात संघर्ष वाढतोय, यात भरपूर जे प्राणी आहेत ते जखमी होत आहे, त्यांच्याकडे लक्ष देण्याची सुद्धा गरज आहे. शासनाचे पण सेंटर आहेत, पण चांगल्या सोयी सुविधा असणारी खाजगी सेंटर येत असेल तर त्याचं स्वागत आहे. शासन त्यावर साधक बाधक चर्चा करून अभ्यास करून निर्णय घेईल, असं HS Patil म्हणाले. अंबानी यांनी सूर्यतारा निर्माण केला तर वन विभागावर त्याचा काय फरक पडेल, असा प्रश्न आम्ही महाराष्ट्र वन विभागाचे सध्याचे प्रधान मुख्य सचिव एम श्रीनिवासराव यांना विचारला. त्याच्यावरती म्हणाले, वनताराच्या धर्तीवर सूर्यतारा उभारण्याची घोषणा मंत्री महोदयांनी केली आहे. हा धोरणात्मक विचार आहे, त्यावर आम्ही प्रतिक्रिया देऊ शकत नाही. आमचं काम फक्त अंमलबजावणी करण्याचं आहे, असं ते म्हणाले. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक यांनी वनताराला भेट दिली आणि वनताराला भेट दिल्यानंतर त्यांनी वनताराचे भरभरून कौतुक केले. वनताराचं कौतुक केलं याच्यासाठी आम्हाला कुठलीही अडचण नाही, पण जर तुम्ही महाराष्ट्रातल्या वन विभागाचे जर प्रायव्हेटायझेशन करत असाल तर हे काही योग्य नाही. तर मित्रांनो, तुमचे या गोष्टीवर तुमचे ओपिनियन्स काय आहेत ते तुम्ही कमेंट करून लिहू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.